सार्वजनिक गणेश उत्सवानिमित्त शेवगाव पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. गणपतीला स्वच्छ व सुंदर ठेवा, पारंपरिक वाद्यांचा वापर करा, आमदार मोनिका राजळे यांचे आवाहन. शेवगाव पोलीस ठाण्यात गुरुवारी दिनांक 21 रोजी शांतता समितीची बैठक संपन्न झाली. आगामी 10 दिवसाच्या गणेश उत्सवाचे औचित्य साधून विविध गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना आमदार मोनिका राजळे यांनी महत्त्वाचे संदेश दिले. गणरायाची मूर्ती स्वच्छ व सुंदर ठेवणे ही प्रत्येक मंडळाची जबाबदारी आहे. तसेच गणेश उत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. यामुळे आपला सांस्कृतिक वारसा जपला जाईल आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यास देखील मदत होईल, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे बोलताना म्हणाले की, डीजे, जुगार व अवैध दारू विक्रीवर कारवाई होणारच, मग तो कोणीही असो, भेदभाव केला जाणार नाही. जुगार खेळताना तसेच डीजे वाजवताना कोणी आढळले तर तत्काळ गुन्हे दाखल होणार, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. या प्रसंगी पोलीस प्रशासनाचे अधिकारी, विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी तसेच शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. गणेश उत्सव शांततेत, उत्साहात व पर्यावरणपूरक पद्धतीने पार पडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन या बैठकीत करण्यात आले. आजच्या या बैठकीसाठी तसेच इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या शांतता कमिटीचे प्रस्ताविक शेवगाव पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी केले, तर आभार पोलीस उपविभागीय अधिकारी गणेश उगले यांनी मानले.